आता बघा बसून बसून कटाळा आला म्हणून आम्ही आलो बघा आता कॅन्टीनला चहा प्यायला. माझ्या पण पोटात दुखायला लागलं आणि मम्मीने पण सकाळ धरणं काहीच खाल्लं नव्हतं. इथं होतं बघा मी इथं वरती. तर बघा हे कॅन्टीन आहे आणि आता इथं चहा पितो. राधिका पशी आई, आप्पा आणि पप्पा आहेत बघा, त्यांना बसवले. आता चहा वगैरे पितो आणि जातो वरती. डबा ही आणत्यान मामी. बसा कुठं बसा, चहा मागवा. चला चहा चहा मागवा.
त्यांना सांग, त्यांना सांगायचं कोण
चहा किती किती?
कोण पेणार?
मी पण पेणार.
हा पेणार आहे का?
तू पिणार आहे का? तू पिणार आहे का?
थांबा विचार करू द्या.
हा का नाही सांग.
हा हा.
हा
तर बघा चार चहा.
चहा नाही तीन.
तीन तू नाही वय, एक पार्सल.
तीन सांग, एक पार्सल सांग आईसाठी.
हा का मग तीच की चार. माझ्या पोटात ताक पडली काय माहिती.
कशा
चला चहा पितून जातो वरती.
आज मी पहिल्यांदा आले इथं चहा प्यायला बरं का.
हा.
आता कालपासून आहे ना, पण नव्हती आली.
ए ए एक एक चहा कॅन्सल कर ना, आपली फुरटीचा.
आता ही सगळी आहे तर लेकरं ना, त्याच्यामुळं. अय फुरटी.
फुरटी फुरटी मला बी फुरटी जाणार मग.
हा
मला बी फुरटी आण.
फुरटी घ्या.
चहा आलाय बघा इकडं आणि आता मग पिते बघा चहा.
चहा प्यायची काय गरज नव्हती बरं का, पण आता संध्याकाळचे 7 वाजलेत आणि सकाळपासून जेवण काय नीटनाटकं केलेलं नाही व्यवस्थित, त्याच्यामुळं पोटात लय कसं तर व्हायला लागलं. म्हणलं चहा प्यावं.
बघा ह्यांनी स्वतःसाठी काय फ्रुटी आणली आणि माझं मला चहा.
मी चहा पित नाही हा, आधी सांग.
हा तुला म्हणलेलं मला पण आण.
कधी म्हणले होते ते मिक्सरच्या आवाजाने काय कळणार नाही.
हा मिक्सरचा आवाज असं द्या. मी चहा पिऊन फ्रुटी पिणार. तर चला आईने एक चहा पार्सल मागितलंय.
नाही नाही.
तिकडं बघा गणपती.
आणि
आईने म्हणलं मी. चला जाऊ द्या, चहा पितून जातो वर.
ते तर माझ्यातलं सोड की, किती सोडायचे तुला?
चहा पेलो आणि आता पेमेंट करतो आणि जातो.
30 रुपये आहेत ना? हा
ते
आहेत का? चला 30 रुपये द्या, पेमेंट नको करा मग.
30 रुपये द्या आणि 20 रुपये सोडा. आईला चहा पार्सल घ्या एक.
हा आप पण आहे, आपाला तर मेन चहा लागतो.
आपा पण आहेत.
आपा गेलं घरी.
हा मग आई पुरता घ्या मग, चला
काय गेलं का?
आपा घरी.
चला पैसे देतो.
एक चहा द्या.
पार्सल
पाच
पार्सल पाहिजे.
आता सगळं आहे बघा. ह्याच्यामुळेच पोट बिघडतात.
मग कशाला खायचं बाहेरचं? कळतंय तर कळतंय ना, पोट बिघडतं त्याच्यानेच.
<laughs> काय नाही बघूनच पोट भरायचं. मला नाही आवडत असलं. चला हे बघा असलं असलं खायला द्या, असलं किती बी खाते पण असलं ना ग हे बिस्कुट आणि काय न बाय.
नाही, वर वर खाटा मोकळीच आहे त्यामुळं वर खाटा मोकळा आहे ते.
हम्म? हा वर खाटा मोकळा माझ्यासाठी आहे काय तवा ते. हो ॲम्ब्युलन्स.
स्टेटस करतो.
चला आता पार्सल घेतलाय, फोनपे पण केलं बघा पैसे. आणि आता जातो वरती आईला चहा घेऊन, कारण आई आणखी खाली आलीच नाही. तर आपा पण आलतं, आपा गेलं वाटतं घरी. तर चला तिकडे बघा पार्सल मम्मीने चहा घेतलाय. आणि हा मग ती
कसं दिलाय बघितलं का? त्याच्या पिशवीत कप आलं
गार होऊ नये ना त्यामुळं. तर इथनं बघा तुम्हाला दाखवते मी. मेडिकल आहे बघा इथं, इथं नाही, इथं मेडिकल आहे बघा, त्रिपाल श्रीपाल मेडिकल सेंटर. इथं सगळी लहान लेकरच आहेत बाबा, लय रडते. तर
हिथं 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 खाली बिल खाली.
लिफ्टने राहू दे, चल पायाचा व्यायाम पण करू. बघा स्टाफ रूम वगैरे सगळं आहे, CCTV प्रत्येक जागोजागी आहे.
रडायला लागली बघ, काका घेतली काय आणलं तर मावशीकडे बाबा.
काय खरं नाही, लय रडते तर. ओ my God, काही बघ असलं बघ काय काय तिकडं जायचं आपल्याला. मासे तिकडं कसं आहे इकडं बघा, आईला चहा घेतलाय पप्पांना. ऋषी पण आला.
देऊन ये.
बरं आहे का?
देऊन ये ना.
तुम्ही कधी आलात?
आम्ही लय वेळ झालं. हं. दी चहा. त्या दोघी दोघीच्या
काय देऊन येऊ? हा भाजतोय गे.
बसते का नीट? ह्या पण आल्यात बघा. आई, ह्या कोण आहेत ग?
त्यांच्या काय आले ते.
फॅन आहेत बाई.
हा. तू बघितलं नाहीस का मला?
होय. नाही.
कृष्णाच्या बड्डेला आलतो का?
होय का?
हा.
काय माहिती, काय माहिती काय काय झालं, काय झालं?
सागर. अरे हे बाहेर येईल का पार्सल? बघ ना, दोन कप भरले त्याच्यात.
काय खरं, मला वाटलं काय विशेष झालं काय की. कसला काय करते?
एक कप म्हणून आम्ही दोन कप भरले बघ ना. ते दोन कप घेतले, 20 रुपये घेतले.
हा, काय खरं नाही. इथं बघा सगळे लहान लेकरं इथं आणि इकडे जेवण वगैरे करते. तर इकडे बघा, इथं गेलतो आम्ही. ओ my God, doctor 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 आले, डॉक्टर आल्यात. काही खरं नाही, डॉक्टर आले तर.
ते डॉक्टर इथं कोणचं?
ओ my गॉड, हा डॉक्टर आहे तर. थांब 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 थांब. हो हो, पाहिलं बरं का, खेळवत होतं पण राजूला खेळवत होतं, पण डॉक्टर आल्यामुळं बाहेर आलं.
डॉक्टर आले का?
मग काय तर दिसलं तर ते काय तिथंच येतं, आताच येतं.
कुठे दिसले नाही ते? आतमध्ये गेले का? होय.
हां, काय खरं नाही, पुढं पुढंच वगैरे आलो.
राधा संग बोलत राधा संग बोलत होतो, मोबाईल आहे का तिथं?
डॉक्टर आहे तर. ओ my God, doctor आहे तर बाबा. येऊ का? कुठे डॉक्टर? अयो, बाहेर जा म्हणते, डॉक्टर आल्यात.
पेशंट सोबत आलाय. चप्पल काल केला.
अयो, डॉक्टर तका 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 गेले. डॉक्टर आहेत. चला, okay, line clear. Oh my God, Radha उठली बघा. राधू उठली बघा. बरं आहे का बाळा? काय खरं नाही. सलाईन लावलंय.
हां मग काय लय दुखतं बाबा, मला पण माहिती आहे किती लय दुखतं.
तिलाच माहिती आहे. तुझ्या पोटात दुखतं तुला कळतं.
जे दुखतं त्याला कळतं काय नाही. डॉक्टर आलता आता, मम्मीने हाकललं सगळ्यांना बाहेर. नाही ते मेन डॉक्टर आलतं की main don.
आतमध्ये
Oh my god, he ICU आहे बघा. ICU ना, इमर्जन्सी वॉर्ड. ओ सारखा मला जाऊ दे, काय खरं नाही. ओ my God, काय खरं नाही. <laughs> अटॅक येईन बाबा ग बस.
घरात घरात
तिथं बघा ह्यांच्या काय गप्पा चालल्या, ह्याला अटॅक आला,
उचला.
ऍडमिट करावं लागतं काय की. होय बाबा, कसल्या गप्पा चालल्या तर लय लय भडंगे हाणते काय बी.
हा? काय 100 तर काय?
जपायला लागेल.
होय का? होय मामा, काय म्हणते?
राधाची उलटी जरा बंद झाली आहे ना?
उलटी बंद झाली आता, बरं आहे, बोलती चांगली, त्यामुळेच ह्यांच्या गप्पा चालत.
उलटी बंद झाली, बरं आहे जरा आता. नाही आता मी पण बोलून आलो ना मगाशी ते संग.
हा ना, आता डॉक्टर.
हा म्हणले बरं आहे आता.
ओ my God, हो का ही आली.
आलं का?
सरकाय सरकाय सरकाय, मामी ही आल्या.
हो मी बी
डुंग्या आला, यो डुंग्याचं शिंडी तर मामी आला.
बघ. लगा ती शेंडी तर बारकीच केली.
शिंडी
शेंडीच बारकीच केली तिने.
नाही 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 येत, नाही येत.
ते काय एक एक वय
नाही.
हा का
आई बघ किती घालायची थांब.
मामी आल्या बघा तिकडं. आले बाबा सगळे, आता बरं वाटलं.
होय.
उतरली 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 उतरली.
ग बस, काला नको करू.
ते आता मगाशीच म्हणले मला, म्हणले पप्पा आला का, मला येतात म्हणलं.
उठली मग अशी. हा
आता डॉक्टर आले.
होय.
डॉक्टर आलेत. हा
शेंडी वडची वडू नको शेंडी.
ह्या वॉर्डमध्ये गेलं.
आता आलं बघा मामा, काही टेन्शन नाही.
इकडे येऊन इकडे गेलं.
आलत.
बघितलं राधूला.
बैल.
हा काय माहिती, बघितलं बघितलं नाही, बघितलं वाटतं.
काय म्हणलं?
असे फास्ट आहे.
दुसरे पेशंट आहे का?
मग इकडे गेलेत ना, इकडून इकडे गेलं ना, मग
दीदी उठली ही सांगते.
हा थांब.
आतून गेले की हे बघ डॉक्टर गेला आता.
तर बघा आता इकडे बघा डॉक्टर गेले आताच आणि इकडे बसले तर, आणि यांचं काय चाललंय बोलणं काय माहिती. काय म्हणलं डॉक्टर? डॉक्टर काय म्हणलं?
डॉक्टर भेटलेच नाहीत अजून, डॉक्टर दुसरे चेकिंग
नाही बाई,
राधूच्या
चालू.
तो तिकडे गेलं.
मिसला कॉल आलता.
हा
मिस म्हणल्या टेन्शन घेऊ नका, काळजी कर नका, तिला नीट होऊ द्या मगच पाठवा शाळेत.
हा ना.
होय, डॉक्टर तिकडच आहे मग डॉक्टरला विचारायचं का तिला खायला द्यायचं का नाही ते?
तो मोठा डॉक्टरांना विचारायचं येते की इकडं. ते भूक लागली म्हणते खायला काय.
हो का, ह्याचं कसं चाललंय. उठल्या उठल्या रडली,
होय, खायचं म्हणले ना.
खायचं म्हणते, घरी जायचं म्हणते.
घरी जायचं म्हणते, घरी जायचं म्हणते. पप्पा कुठे इथं?
काय खरं नाही, नको चला.
आज गेली तिकडे बघ.
हे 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 कुठं चालली नेमकी? हो खो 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 खो,
बघ, आजी गेली, आजी गेली तिकडे गोम्याला पाणी पाजायला तर ती गेली.
चांगली चालते की. आई गेली बघा तिकडं आणि मम्मी हाय आत.
बघ पुढे गेली.
मला बोकीकडे नेऊ का, इथं नेऊ का? मला कुठे नेऊ नका, डायरेक्ट पुण्यात टाका. आमच्या मामा.
इकडं बघा राधूला नेलं बाथरूमला आणि आता जरा बरी वाटते बघा. इकडं बघा
दाखवते सेम तसंच आहे का नाही इथं? आहे का नाही?
बघ मासा बरं आहे का राधा आता?
छान छान दिसतंय का नाही?
म्हणते नुसती. कसं हात बांधलाय बघा.
पोट दुखायचं थांबलं थोड्यापर्यंत.
हम्म.
मम्मी, त्यांच्या तोंडात पाणी जाते.
पाणी जातं की त्यांच्या तोंडात? <laughs> हसली बाबा आता शिक बघितलं मी तिला हसलेलं.
पिऊ कशी करत होती ग? तुम्हाला झाडून घेत होते का नाही? पिऊ घेत होते का नाही?
झाडून घेत होती ना.
घेत होते का नाही झाडून? मी बोलायचं का उद्या पिऊला आपल्या? हा.
बोलाय पिहूचं टक्कल केलेलं बघितलं का तू?
नाही बघितलं असं नाही का नाही?
टक्कल केलंय पिहूचं. कसं दिसतीये टकली टकली.
छान दिसते ना आता? छान दिसत होते ना केसाने, आहे का नाही?
होय.
केसाने छान दिसत होते आणि झाडून काढत होते, आहे का नाही? इथे येऊन पळत होते.
तरी तिचं डोळं भरलेलंच आहे इथं. डोळं भरलेलंच आहे तिचं. कसं व्हायचं?
चला आता सोय लावायचं.
चला चला चला, सुई लावायची. चलायच नाही ना
माझ्या बाबाला खायला द्यायचं आता.
तिला, चलाय बी आहे ना. बघा, पांडू मामा, सोमू मामा आहे इकडं. कसं वाटतंय? काय झालं?
काय नाही, विषय चाललाय दवाखान्याचा.
मोठ्यांदा.
राधिका आली होय.
काय झालं? लगेच घरी जायचं. मग ते डॉक्टरला म्हणायचं का मला सुई लावली, माझा हात
भूक लागली का?
हा, भांडायचं डॉक्टरला.
मला का सुई लावली म्हणायची, माझा हात दुखवला म्हणून, आहे का नाही?
किती लय का थोडी? 12च्या नंतर द्या सांगितलंय.
12 वाजेच्या नंतर.
हो का? आता किती वाजले? 9 वाजले, अजून 2 तासांनी.
झोप काढायची मग जेवायचं.
हा, हिला झोप झाली की द्या सांगितलंय जेवायला.
मग का
पांडू मामा बी आल्यात बघा इकडं. ह्यांचं चाललंय मागा धरणं खेळणं. घ्या.
खडीत.
अय डुंग्या, ही काय असलं ही? यो हो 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 शिंडी.
हाय ना, दुपारी ना हे बर का, इथं ना पिऊ आणि ही दोघी जणी, हे पिऊचं टक्कल आहे का नाही, तिथं त्या दरवाज्यात आम्ही तिथं बसलेलो तेव्हा ही शेंडी वडते तिची. म्हणलं का गं तुझी शेंडी कट केली वर तिची वडायला लागली आता.
टक्कल केले.
काय का नाही पिलू, ही अशी धरून ओढत होती ना पिऊ.
टक टक टक.
काय केले पिल्लू? काय बांधले?
<laughs> चंबू बांधलंय.
स्ट्रेटच खाली नाही.
टक टक टक. हा हा, टक टक तोंड.
चिंग चँग माणसाने करत होती. यांचं काय चाललंय?
बरं आहे आता राधूला. आता न्यायचं परत तिकडं.
बस बाळा जरा बस.
बघा, पानू मामा हे आलं तर. तर बघा, आता संध्याकाळच्या वाजले 9. काय करावं काय कळा नाही बघा. घरी पण नाही गेलो आणखी. चला, ब्लॉग
बघ संध्या आली.
दुखतंय ना पोटाला नुसतं?
एंड करते. बाय.
पोट खाल्लं नाही त्याच्यामुळं.